श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं काल अंतराळात पुन्हा एकदा दोन उपग्रहांची जोडणी म्हणजेच डॉकिंग यशस्वीपणे पूर्ण केलं. उपग्रहांचं डॉकिंग किंवा अनडॉकिंग करणं म्हणजे नक्की काय, त्याचं इस्रोच्या भविष्यातल्या अंतराळ मोहिमांमध्ये काय महत्त्व असेल, तसंच स्वयंपूर्ण भारताच्या निर्मितीसाठी अशा मोहिमांचा कसा लाभ होऊ शकेल, याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, गेल्या काही वर्षांमध्ये विविध क्षेत्रात केलेल्या यशस्वी कामगिरीमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची मान उंचावली. यात इस्रोच्या कामगिरीचा वाटा मोठा आहे. इस्रोनं अंतराळात पुन्हा एकदा दोन उपग्रहांची जोडणी म्हणजे डॉकिंग करण्यात मिळवलेल्या यशामुळे भारताच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलाय. इस्रोनं मिळवलेलं हे यश अंतराळ तंत्रज्ञानातल्या भारताच्या स्वदेशी क्षमतांचं एक जिवंत आणि ठळक उदाहरण म्हणून समोर आलंय. इस्रोनं यापूर्वी म्हणजेच तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी P S L V C sixty म्हणजेच स्पॅडेक्स मोहीम यशस्वीपणे राबवली. त्यानंतर सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अंतराळातल्या दोन उपग्रहांचं पहिलं डॉकिंग करण्यात यश मिळवलं आणि पुन्हा तेरा मार्च रोजी ते अनडॉक करण्यात इस्रोनं यश मिळवलं. उपग्रहांचं डॉकिंग किंवा अनडॉकिंग करणं म्हणजे नक्की काय, त्याचा इस्रोच्या भविष्यातल्या वेगवेगळ्या उपक्रमांना कसा फायदा होणार आहे, याविषयी ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ आणि MUMBAI च्या नेहरू तारांगणचे संचालक अरविंद परांजपे यांनी आकाशवाणीला माहिती दिली.
इस्रोने आपल्या शेरपेचात एक आणखीन एक मानाचा तुरा रोवला आणि तो म्हणजे की दुसऱ्यांदा त्यांनी जे स्पेडेक्स कृत्रिम उपग्रह जे अंतराळात पाठवले होते तर त्यांचं डॉकिंग करण्यात आलं आणि ते सुमारे चारशे साठ किलोमीटर उंचीवरनं पृथ्वीची परिक्रमा करत आहेत. आणि ह्यावेळेस करत असताना ह्यांची गती जी आहे ती अठ्ठावीस हजार आठशे किलोमीटर इतक्या वेगाने ते पृथ्वीची परिक्रमा करतायत. आता उड्डाण केल्यानंतर जवळजवळ लगेचच म्हणजे सोळा जानेवारी रोजी ह्या वर्षी ह्या उपग्रहांचं डॉकिंग झालं आणि मग तेरा मार्च रोजी त्यांचं अनडॉकिंग झालं. तर डॉकिंग आणि अनडॉकिंग आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, असं असतं की इतक्या प्रचंड वेगाने म्हणजे अठ्ठावीस हजार आठशे किलोमीटर ह्या गतीने हे दोन उपग्रह पृथ्वीची परिक्रमा करतायत आणि ती परिक्रमा करत असताना या दोन उपग्रहांना एकाच कक्षेत आणणं, त्याच्यानंतर त्यांना हळूहळू एकमेकांच्या जवळ आणणं आणि एकमेकांना जोडून देणं ही भयंकर जिकरीची बाब आहे. ह्याच्यामध्ये फार मोठं गणित आणि त्याचबरोबर तंत्रज्ञानाचाही फार मोठा वापर करण्यात येतो. सॅटेलाइट्स आहेत आणि ते इतक्या अचूक रीतीने एकमेकांशी जोडल्या जाणं महत्त्वाचं असतं, कारण जर थोडीशी सुद्धा त्याच्यात चूक झाली तर हे एकतर जोडल्या जाणार नाहीत आणि जोडल्या गेले तर कदाचित ते अडकून बसतील. आणि अशा गोष्टी मागे इतिहासात घडलेल्या आहेत की डॉकिंगच्या वेळेस दोन कृत्रिम उपग्रह एकमेकांना नीट न जोडल्या गेलं. पण इथे आपण इस्रोचा म्हणजे त्यांना त्यांचं कौतुक केलं पाहिजे की पहिल्याच मोहिमेत त्यांनी हे डॉकिंग केलं. दोन उपग्रह या प्रचंड वेगाने जात असलेल्या अंतराळामध्ये त्यांना एकमेकांच्या जवळ आणलं आणि मग त्यांचं डॉकिंग झालं. आता डॉकिंग झालं म्हणजे नुसतं जोडल्या गेलं असं नाही, तर ह्या दोन्ही उपग्रहांमध्ये म्हणजे स्पेडेक्स ए आणि बी हे जे आहेत हे जेव्हा जोडल्या गेले तर तेव्हा दोन्हीमध्ये विद्युत संचार स्थापित करण्यात आला. म्हणजे एकावरती बॅटरी होती आणि दुसरीकडे तो विद्युत प्रवाह जोडण्यात आला आणि तसंच त्याच्यावरती काही दुर्बिणी आणि काही इतरही प्रयोग त्याच्यावरती करण्यात आले. तर हा सगळा जो मोहिमेचा भाग आहे तो इस्रोने अत्यंत यशस्वीरित्या करून दाखवला. आणि हे सगळं करण्यामागचं कारणही असं आहे की येत्या काळामध्ये इस्रोच्या मोहिमामध्ये एक मोठी मोहीम आहे, ती म्हणजे की दोन हजार पस्तीस रोजी भारतीय अंतरिक्ष स्टेशन त्यांना स्थापन करायचं आहे. आणि ते करण्याकरता जसं आपण बघितलं मागे की I S S जिथे सुनीता विल्यम्स होत्या आणि ते ते अंतराळ यात्री तिथे जाऊन आले, तर जेव्हा तुम्ही असं स्पेस स्टेशन स्थापन करता तर तिथे त्या अंतराळात जे अंतराळवीर आहेत तर त्यांना तुम्ही रसद पोचवणं वगैरे, तर त्याच्यासाठी ही डॉकिंगची आणि त्याच्यानंतर परत अनडॉकिंगची अचूक व्यवस्था करणं हे गरजेचं असतं आणि त्या दृष्टीने हा प्रयोग यशस्वी झालेला आहे. तसंच ह्या दोन्ही उपग्रहांवरती एक हाय रिझोल्युशन कॅमेरा म्हणजे पृथ्वीची खूप अचूक निरीक्षणं करणं, अचूक फोटोग्राफी करणं, हा त्याचा कॅमेरा पण त्याच्यावरती आहे. तसे इतरही अनेक त्याच्यावरती प्रयोग करण्यात आलेले आहेत. आणि आता ह्याचा पुढे कसा उपयोग होणार आहे की आपण जे शिकलो हे डॉकिंग आणि आंतर अनडॉकिंगच्या ह्याच्यामध्ये, आणि अजून हा मोहीम संपलेली नाहीये, तर ही अजून काही म्हणजे जवळजवळ वर्षभरापेक्षा जास्तीही चालेल. तर ह्या मोहिमेच्या कालावधीमध्ये इतरही प्रयोग करण्यात येतील, आपण समजणार आहोत, कारण हे डॉकिंग अनडॉकिंग केल्यानंतर जे आकडे आपल्याला मिळाले त्याचा अभ्यास करण्यात येईल. त्याच्यामध्ये जर समजा काही चुका झाल्या असेल, अगदी बारीक सुद्धा चूक असेल तर ती समजून घेऊन ती कशी दूर करण्यात येईल ह्याच्याकडे लक्ष देण्यात येतील आणि मग पुढची मोहीम आखण्यात त्याला आपण यशस्वी होऊ शकू. आणि ज्या पुढच्या काही मोहिमा ज्या आखलेल्या आहेत त्या म्हणजे की एक तर चंद्रयानच्या मोहिमा आहेत की आपल्याला चंद्रावरती पण कृत्रिम उपग्रह उतरवायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची मोहीम म्हणजे की आपल्याला आपलं गगनयान जे आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला मानवाला पृथ्वीच्या कक्षेमध्ये पाठवायचं आहे, तर ती एक फार मोठी मोहीम आपल्या समोर आहे. तर ह्या सगळ्या मोहिमेंसाठी हे डॉकिंग अनडॉकिंग हे फार महत्त्वाचं पडतं. आता नुसतं जर आपण डॉकिंग अनडॉकिंग म्हणजे जर छोटीशी कल्पना दिली की आपल्याकडे कसं बघा जॅमची काही बाटली असते की त्याच्यावरती एक नुसतं झाकण असतं, ते आपण ट्विस्ट करतो, मग ते कसंही असेल तरी ते ट्विस्ट होऊन ते झाकण लागू शकतं. पण ह्या ह्याच्यामध्ये तसं चालत नाही. तर प्रत्येक सॅटेलाइटचा, प्रत्येक ह्या स्पेडेक्सच्या ए आणि बीचे जे दोन भाग आहेत ते बरोबर एकमेकांना जोडले गेले पाहिजेत ते जोडले गेल्यानंतर त्यांच्यामध्ये विद्युत प्रवाह स्थापित करण्यात यायला पाहिजे आणि ते आकडे आपल्याला मिळायला पाहिजेत. आणि म्हणून ह्या सर्व दृष्टीने बघता ही अंतराळ मोहीम ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपण हे नक्कीच म्हणू शकतो की इतर देशांनी आधी त्यांचे फसलेले प्रयोग होते, त्याचा आपल्याला फायदा नक्कीच मिळाला, पण भारताने पण आता पहिल्याच खेपेला हे करून दाखवलं की आपण दोन उपग्रह अंतराळात एकमेकांना जोडतोय. आणि जसं मगाशी मी म्हणालो की अठ्ठावीस हजार आठशे किलोमीटर या गतीने, म्हणजे तुम्ही कल्पना करा की ती काय गती असू शकेल. पण जेव्हा हे दोन कृत्रिम उपग्रह एकमेकांच्या जवळ येतात तेव्हा त्यांची सापेक्ष गती मात्र खूप कमी असते, म्हणजे एक सेंटीमीटर दर सेकंदाला ह्या इतक्या कमी गतीने एकमेकांच्या बरोबर जातात. आणि जेव्हा हे जवळ येतात तेव्हा एका विशिष्ट पद्धतीने ते जवळ आणण्यात येतात आणि मग हळूहळू हळूहळू दोघांमधलं अंतर कमी कमी करत मग ते बरोबर डॉकिंग होतं. ह्याच्यामध्ये वेगवेगळे रॉकेट तंत्रज्ञान वापरण्यात येतात आणि हा महत्त्वाचा भाग आहे की ह्या तंत्रज्ञानामुळे हे डॉकिंग यशस्वी झालेलं आहे.
श्रोते हो, कृत्रिम उपग्रहांचं मानवी जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्याचा दूरसंचार, हवामानशास्त्राची अचूक माहिती मिळवण्याबरोबरच जी पी एस सारख्या तंत्रज्ञानासाठी देखील वापर केला जातो. चांद्रयान मोहीम असो की मंगळयानची यशस्वी कामगिरी असो, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या उंच भरारीमुळे अंतराळ क्षेत्रात सर्वोच्च आणि यशस्वी कामगिरी करणाऱ्या देशांच्या यादीत भारतानं आपलं स्थान आणखी भक्कम केलंय. भारताच्या अंतराळ क्षेत्रातल्या या अलौकिक कामगिरीविषयी आणि या क्षेत्रातल्या भविष्यातल्या संधींविषयी अंतराळ तज्ज्ञ आणि विज्ञान प्रसारक लीना बोकील यांनी माहिती दिली.
इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनला पुन्हा एक मोठं यश मिळालेलं आहे किंवा याला ब्रेक थ्रू म्हणू शकतो. तर स्पेडेक्स जी स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट हा एक वेगळ्या प्रकारचा प्रयोग आहे. अंतराळात जाऊन दोन उपग्रह छोटे दोनशे वीस किलोग्रॅमचे छोटे छोटे जे एस डी एक्स वन आणि टू आपण पाठवलेले होते, त्याचं डॉकिंग आधी झालेलं होतं, मग मार्चमध्ये अनडॉकिंग पण झालं आणि आता परवा सेकंड टाइम डॉकिंग झालं. याच्यामध्ये यश मिळाल्यानंतर भारताने आता इस्रोने सिद्ध केलेलं आहे की आपण उच्च दर्जाची टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेशन करू शकतो आणि येणाऱ्या काळात चांद्रयान चार जेव्हा आपण चंद्रावर आता यान पाठवणार आहोत, म्हणजे रोवर, विक्रम लँडर चांद्रयान तीन मोहीम होती आणि आता चांद्रयान फोर मध्ये एक रोवर पाठवणार आहोत आणि माणूस पण म्हणजे एक ह्युमन स्पेस फ्लाईट. तर त्यावेळेला हे डॉकिंग अनडॉकिंग अतिशय महत्वाचं असतं आणि ते जर आपल्याला आता करता आलं, हे सगळे प्रयोगच आहेत, सिरीज ऑफ एक्सपेरिमेंट, आणि हे करून सिद्ध केल्यानंतर आता आपण पुढे जाऊ शकतो. त्यामुळे ही पहिली पायरी म्हणू शकतो आपण. आणि प्रोग्राम्स आपणच डेव्हलप केलेले आहेत भारताने, म्हणजे इस्रोच्या शास्त्रज्ञ आणि इंजिनियर्सने. तर सॉफ्टवेअर प्रोग्राममुळे, एक अल्गोरिथममुळे हे सगळं शक्य झालेलं आहे आणि त्याला सपोर्टिंग हार्डवेअर आहे म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सचे हे यंत्रणा. तर आता हे सगळे जे डिव्हायसेस आहेत ते व्यवस्थित काम करतात की नाही हे सिद्ध झालेलं आहे. आपण हे करून दाखवलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे हे पहिले पृथ्वीवर केलं जातं आणि तेव्हा यश मिळालेलंच होतं, पण स्पेसमध्ये जाऊन वेगवेगळे तिथे आव्हानं असतात, तर याच्या पलीकडे जाऊन विचार करावा लागतो. त्यामुळे आता हे कंटिन्युअस म्हणजे आपल्याला यश मिळालेलं आहे, त्यामुळे अतिशय महत्वाची गोष्ट किंवा ऐतिहासिक क्षण आहे हा भारतासाठी. कारण आता गगनयान हे भारतीय अंतरिक्ष स्थानक म्हणजे आपलं इंडिजिनियस संपूर्ण स्वदेशी इक्विपमेंट कॉम्पोनंटने बनवलेलं यान म्हणजे गगनयान जे आपण आता स्पेसमध्ये पाठवणार आहोत एक दोन वर्षात, गगनयान वन आणि टू म्हणजे स्वतःच आपलं भारताचं एक स्पेस स्टेशन असेल आणि आपले इंडियन एअरफोर्सचे पायलट जे व्योमनॉट किंवा गगननॉट असतील ते जातील. तर यासाठी पण अतिशय महत्वाचा भाग असतो डॉकिंग आणि अनडॉकिंग. तर एक गोष्ट महत्वाची म्हणजे अंतराळ क्षेत्रात कोणी पण दुसरे देश आपल्याला रेडीमेड टेक्नॉलॉजी किंवा ब्ल्यू प्रिंट देत नाहीत की ही डिझाईन आहे आणि तुम्ही करा. तर हे सगळं आपण स्वतः सगळं विकसित केलेलं आहे, म्हणजे right from design development to पुढचा सगळा आता एक्झिक्युशन. तर हे आपल्याला डेमॉन्स्ट्रेट करता आलं. त्यामुळे नासा आणि चीन, रशियाच्या नंतर भारतच म्हणजे इस्रो आता या सक्सेसफुल डॉकिंग अनडॉकिंगमुळे आपण स्पेसमध्ये त्या अंतराळ क्षेत्रात उच्च दर्जाच्या लेवलला आलेलोच आहोत. आणि येणाऱ्या काळात आता आपण गगनयान पाठवल्यानंतर सुद्धा स्पेस स्टेशन वरती सोडू शकतो, पण नंतर ह्युमन स्पेस फ्लाईट म्हणजे अंतराळवीर जेव्हा खाली येतात परत त्यावेळेला अनडॉकिंग अतिशय महत्वाचं असतं आणि मग ते खाली येताना मग ती वेगळी एक टेक्नॉलॉजी रिकव्हरी आणि सगळं असतं. आणि जाताना सुद्धा दोन ॲस्ट्रॉनॉट किंवा अंतराळवीर वरती जातात तेव्हा डॉकिंग करावं लागतं, मग ते ट्रान्सफर होतात या छोट्या यानातून स्पेस स्टेशनमध्ये आणि मग नंतर अनडॉकिंग. त्यामुळे ही सगळी प्रक्रिया अतिशय कॉम्प्लिकेटेड आणि कॉम्प्लेक्स टेक्नॉलॉजी आहे. ही फ्युचर टेक्नॉलॉजी अनेक नंतर उपग्रह जे पाठवू आपण त्यासाठी पण लागणार आहे, कारण सर्व्हिसिंग ऑफ सॅटेलाइट म्हणजे आपण जे आधी उपग्रह पाठवलेले आहेत किंवा नंतर पाठवू तर काहीतरी बिघाड असेल तर एक सॅटेलाइट पाठवून तो डॉकिंग करून मग याची पॉवर तिथे ट्रान्सफर करायची किंवा त्याचा रिपेअर मेंटेनन्स हे सगळं पण आपण करू शकतो आणि याच्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि या गोष्टींसाठी लागणारी सगळी टेक्नॉलॉजी, हार्डवेअर, सॉफ्टवेअर, अल्गोरिथम, गणितज्ञ, फिजिक्स एक्स्ट्रीम प्रकारचं लागतं, सायंटिस्ट, इंजिनियर्स हे रात्रंदिवस काम करून याच्यावर खूप कष्ट करून मेहनत घेऊन यश आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात गगनयान वन टू या मोहीम, चांद्रयान फोर आणि मग मग त्यानंतर मंगलयान दोन तीन या सगळ्या मोहीम याच्यावर अवलंबून होत्या आणि आहेत. का तर हे डॉकिंग आणि अनडॉकिंग आपण पहिल्यांदाच केलेलं आहे. आणि ही स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट म्हणजे स्पेडेक्स मोहीम म्हणजे ही एक प्रकारची प्रयोग आणि एक्सपेरिमेंटच आहे आणि डेमॉन्स्ट्रेशन हे आपण व्यवस्थित केलेलं आहे. आणि त्याबरोबर आपण कोलॅबरेशन पण यामुळे करू शकतो. म्हणजे नासाचे काही उपग्रह पाठवायचे असतील, मग आपण भारताचे सायंटिस्ट किंवा इंजिनियर असे इथे बसून ऑटोनॉमस म्हणजे पृथ्वीवर बसून ते अंतरिक्ष किंवा अंतराळात गेलेल्या उपग्रहांचा कंट्रोल इथून आपण करू शकतो. मग सर्व्हिसिंग, मेंटेनन्स हे सगळे भाग आता हा सगळा प्रकार आला त्याच्यामध्ये, तर अनेक इतर स्पेस एजन्सीजना आपण मदत करू शकतो आणि कोलॅबरेशन करू शकतो. त्यामुळे ब्रेक थ्रू आहेच हा. आणि आपण केलेल्या गोष्टी आता भारताला, इस्रोला त्याचा फायदा होणारच आहे नक्की. आणि त्यासोबत कोलॅबरेशन पण इतर स्पेस एजन्सीज म्हणजे NASA, European Space Agency, Russian Roscosmos, JAXA Japan असे आपण कोलॅबरेटिव्ह मिशन अनेक येणाऱ्या काळात अनेक मोहीम करू शकतो.
श्रोते हो, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गेल्या पंचाहत्तर वर्षांमध्ये भारतानं सर्वच क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करत आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली खास छबी निर्माण केली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं नुकत्याच केलेल्या ऐतिहासिक कामगिरीमुळे पुन्हा त्याचा प्रत्यय आलाय. इस्रोच्या या कामगिरीमुळे स्वदेशी अंतराळ स्टार्टअपला बळ मिळालं असून देशाच्या स्वयंपूर्णतेच्या दिशेनं सुरू असलेल्या घोडदौडीला आणखी वेग मिळालाय. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे, निवेदन राजश्री आगाशे.